नमस्कार मित्रमैत्रिणी, अगदी मजेत ना नेहमीप्रमाणे? चला, नेहमी आपण अनबॉक्सिंग करतो, आता आज खाण्याची वस्तू आणलेली आहे तुमच्यासमोर, अनपॅकिंग करूया. चला, या ठिकाणी हे बघा, आज खाण्याची वस्तू आणलेली आहे. हे काय आहे? सगळ्यांची आवडती, लहान लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत सगळ्यांनाच आवडतात Oreo, हो की नाही? चला आपण ओपन करूया. हे जरा मला वेगळं दिसतंय म्हणून म्हटलं तुम्हाला दाखव, मी पण नाही बघितलं. <laughs> अच्छा, हे बघा, ते असं निघाले. ते इतके छोटे छोटे पाकिट आहेत त्यात. असं लिहिलेलं होतं का तिथे? नाही. ओके, लिहिलेलं आहे की. हे बघा, 45 पॅक्स इनसाइड. चला, 45 आहेत छोटे छोटे. किती? 45. तर हे तुम्ही इथे अमेरिकेमध्ये असे पॅकेट मिळतात. मग काय ते ना मुलांना स्कूलमध्ये डब्याला देतात असं एक एक पॅक स्नॅक्स म्हणून. ओके, चला आपण आता ओपन करून बघूया. एक कसं आहे आतमध्ये बघूया. Oreo <laughs> टायनी वायनी. हे बघा, जो आपला रेग्युलर Oreo असतो ना तीच साईज आहे यात. हे बघा, असा हा फुटून फुटून आलेला आहे पॅकमध्ये. हे बघा. चला आपण आता टेस्ट पण करूया. या ठिकाणी क्रीम जी दिसते ना ते रेड आणि ग्रीन आहे आणि वरून चॉकलेटी कलर आहे. आपण आता याची टेस्ट करून बघूया कसं लागतं बघूया. डार्क आहे, मला डार्क चॉकलेट आवडत नाही. <laughs> ज्यांना डार्क चॉकलेट आवडतात त्यांना हे नक्कीच आवडणार आहे.
कसे वाटले तुम्हाला हे Oreoचे पॅकेट? कसे वाटले तुम्हाला हे Oreo? आवडले का छोटे छोटे पाकिट? कसे वाटले तुम्हाला हे Oreoचे पॅक? आवडले का? आणि कसं वाटलं तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद. हे रोज नाही खायचं, पण कधीतरीच खायचं. हे बघा, नील खातोय आता. आवडलं का तुम्हाला निलोबा? सांगा मग त्यांना.
छान.
<laughs> क्रीम चाटून चाटून खातोय नील, पाहिलं का? दाखव क्रीम, कोणतं क्रीम आहे?
सेम आहे.
सेम. आणि दुसरं त्याचं पार्ट कुठे वरचा? हे बघा, दाखव. <laughs> असं काढून ठेवलंय आणि आतलं क्रीम खातोय. तुला आवडतं डार्क चॉकलेट? चॉकलेट केक पण आवडतो. मग तो Oreo आवडतो.
तुम्हाला आवडतो?
काय कळालं त्यांना? तुला आवडतो?
तुम्ही पण या खायला.